तर बावीस तारीख आहे आज आणि शनिवार आहे. तर आज शनिवारचा धंदा जरा आपला कमी असतो, कारण I T पार्कवर धंदा आहे सगळा माझ्या एरियात. तर I T पार्कची जास्त भाडी असतात, बाणेर झालं, पाषाण झालं, इकडं हिंजवडी झालं. तर धंदा बघू कसा होतोय आज, काय बघू. आपलं मेहनत करायची तयारी पाहिजे ना आपली दहा तास रोज, तर धंदा होतो, नाहीतर धंदा होत नाही. आणि सकाळ सकाळ एकदम पॉझिटिव्ह माइंड पाहिजे. तर बघूया काय होतंय आज.
आपको देना है मुझे. कैश है वन नाइन्टी फाइव एक क्यू आर इधर है. Six zero two ninety three झाले. ओके, धन्यवाद.
Received ninety-three rupees on Google Pay for Business.
काय पिन है?
Three zero nine five.
Four five ये ले क्या?
नहीं नहीं, बंद।
हम्म.
तर मित्रांनो दहा वाजून गेलेले आहेत आणि आपण आहोत शिंदेवस्ती रावेतमध्ये. तर आता आपण शिंदेवस्ती रावेतमध्ये कसं आलो सांगतो तुम्हाला मी. तर पहिली आज उबरला ट्रिप आपण मारली डी वाय पाटील. डी वाय पाटीलची किती सेहेचाळीस रुपये घेतले. डी वाय पाटीलवरून परत आपल्या पॉईंटला आलो. तर तिथून बाणेरची ट्रिप वाजली. बाणेरला सोडलं कस्टमरला आणि किती एकशे शहाण्णव रुपये घेतले. दोनशे रुपये काहीतरी दाखवले होते आपल्याला. एकशे शहाण्णव घेतले. तिथून मग थांबलो, गोटू टाकलं भक्ती शक्ती गार्डन निगडीचं. तर तिथून पडली आपल्याला वाकड. वाकडला कस्टमरला सोडलं, शहाऐंशी रुपये घेतले. तर वाकडवरून आपण सरळ पुढं सी एन जी भरायला चाललो होतो. तर तिथून rapido ची ट्रिप वाजली वाकडमधूनच पिंपळे निलख, त्याचे शहाऐंशी रुपये बहात्तर रुपये घेतले काहीतरी. आणि तिथून मग गोटू टाकलेलंच होतं उबरला. उबरला गोटू टाकल्यावर आपल्याला रावेची ट्रिप पडली. तर आता रावेच्या ट्रिपला किती घेतले आपण, एकशे साठ, एकशे त्रेसष्ट रुपये. तर अशा रीतीने आपला चारशे रुपयेपर्यंत अर्निंग झालेलं आहे, चारशे साडेचारशे, आणि rapido चे सत्तर बहात्तर रुपये झालेले. तर गोटू टाकून ठेवले. तर पाहूया पाच दहा मिनटं वाट बघूया, जर भक्तिशक्तीची ट्रिप लागली तर बरं होईल, आपला सी एन जी भरून. तर बारा वाजलेले आहेत आणि आपण आलो आहोत घरी. तर आपण आज पहिली बुकिंग आठ वाजता उठ उचलली होती. तर आठ ते चार बा चार तास म्हणजे बारा वाजेपर्यंत आपण अर्निंग केलेलं आहे. उबरला आपण केलेलं आहे सहाशे ऐंशी रुपये आणि rapido ला एक ट्रिप मारली आणि प्रायव्हेट बुकिंग पन्नास पन्नासच्या दोन मारलेले आहेत. तर जवळजवळ आठशे ते साडेआठशे रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे. तर आता आपण तीन वाजता साडेतीन वाजता चालू करूया आणि रात्री सात वाजेपर्यंत बिझनेस करणार आहोत. तर किती बिझनेस झाला तुम तुम्हाला सांगितलंय. तर भेटूया आपण तीन साडेतीन वाजता.
Yes. चलो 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 one one seven two.
सव्वा पाच वाजलेले आहेत आणि आपण आता आलेलो आहोत चहा प्यायला. तर आपला बिझनेस किती झाला सांगतो तुम्हाला.
साडेतीन वाजता आपण निघालोय, तर बॅक टू बॅक आपण तीन शंभर शंभरच्या बुकिंग म्हणजे शंभरच्या वरच्या बुकिंग मारलेल्या आहेत. तर आता तेरा बुकिंग झाले आहेत आपल्या, तेरा ट्रिप मारल्यात आणि नऊशे सत्तर रुपये झालेले आहेत तेरा ट्रिपमधून. तर आता दोन ट्रिप मारल्या तर पंधरा ट्रिप होतील, प्लस आपल्याला दोनशे रुपये इन्सेंटिव्ह भेटेल. आता ह्या दोन मारल्या की अजून पाच मारल्या की एकशे दहा रुपये भेटतील. तर आपला प्रयत्न आहे की अजून सात बुकिंग मारायच्या छोट्या छोट्या संध्याकाळपर्यंत. चला आता चहा पिऊन घेऊया, चहा प्यायचा टाइम झाला मित्रांनो माझा. सगळं टाइम टू टाइम आपलं. मित्रांनो आता आठ वाजलेले आहेत आणि आपण जवळजवळ सतरा ट्रिप मारलेले आहेत. तर अजून तीन ट्रिप मारायचा प्लॅन होता आपला, पण काय वाटत नाही. आता आपण जस्ट एक ट्रिप उचलली होती, एक्कावन्न रुपये दाखवलं होतं. आता कस्टमरच्या लोकेशनवर गेल्यावर आता दोन पोरी होत्या मोठ्या, तर त्यांचं होतं सामान शिफ्टिंग. आता माझा एरिया कसा कॉलेजचा आहे, तर इकडून तिकडं सामान शिफ्टिंगसाठी गाड्या बुक करत असतात. तर मित्रांनो जवळजवळ सात ते आठ बॅगा होत्या तिच्या. तर आपण काय सांगितलं तिला की बाबा होत नाही असं, सामान शिफ्टिंग होत नाही. उबरची गाडी आहे आपली, तर उबरच्या गाडीत जास्तीत जास्त आपण तीन पॅसेंजर आणि त्यांच्या समजा तीन बॅगा घेऊन जाऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त आपण आपली गाडी पोलीस पकडू शकतात की ओव्हरवेट म्हणून. तर आणि जर समजा एक्स्ट्रा बॅग असतील तर आपण तुम्ही लगेच घेऊन जाऊ शकता एक्स्ट्रा पैसे मागून. पण मित्रांनो त्या काय होतं की कस्टमर बरेच जण काय की कंप्लेंट टाकतात की बाबा ह्यांनी एक्स्ट्रा पैसे घेतले म्हणून. त्याच्यापेक्षा तुम्ही ती ट्रिप कॅन्सल करा आणि त्यांना सांगा की तुमच्या रेटनुसार पैसे जास्त घ्या आणि सामान शिफ्टिंग करत जावा. पण उबरमध्ये चुकूनही एक्स्ट्रा लगेज घेऊन जाऊ नका. तुम्हाला अशा दहा राईड भेटणार आहेत दुसऱ्या. हे सामान शिफ्टिंग वगैरे करत जाऊ नका पन्नास आणि साठ रुपयात.
तर पहा मित्रांनो, सतरा ट्रिपमधून चौदाशे अठ्ठावन्न रुपये आपण केलेले आहेत. तर तुम्हाला अजून दाखवतो मी डिटेलमध्ये. तर हे आजचं आहे. तर ह्या हप्त्यात बघा आपण किती अर्निंग केलेलं आहे. तर हे वीस तारखेचा दिवस आपला बाद म्हणजे खराब गेला आणि उद्या संडे, तर उद्या अर्निंगचं काही सांगता येत नाही, उद्या येईल नाही येईल. तर पहा आज आपण आठ तास ऑनलाईन होतो, सतरा ट्रिप मारलेल्या आहेत. आणि ट्रिप कशा कशा मारल्या ते तुम्हाला दाखवतो. हे बघा अठ्ठेचाळीस, हे पंचावन्न, त्र्याऐंशी, एक्क्याण्णव, एकशे एक, अठ्ठ्याण्णव, पंच्याऐंशी, म्हणजे बऱ्यापैकी छोट्या आणि मोठ्या ट्रिप्स आपण कंप्लीट केलेल्या आहे उबरला. तर मला अजून मारण्याची इच्छा होती, पण मला असं वाटत नाही की आता ट्रिप पडेल, त्याच्यापेक्षा आपण घरी गेलेलं बरं. तर चौदाशे अठ्ठावन्न आपण आज उबरला केलेले आहेत.
चौदाशे अठ्ठावन्न आणि माय आपलं सॉरी प्लस एक ट्रिप आपण rapido ला मारलेली आहे आणि नव्वद रुपये आपण प्रायव्हेट बुकिंगचे केलेत, तर सोळाशे अठरा रुपये होतात. तर त्याच्यातून दोनशे त्रेसष्ट रुपयाचा आपण सी एन जी मारला भरला आहे, तर त्रे तेराशे म्हणजे साडे तेराशे रुपये आपलं अर्निंग आहे आजचं शनिवारचं.
तर मित्रांनो आज शनिवार आणि एवढं तेराशे साडे तेराशे रुपये आपण आज कमवलेले आहेत, निव्वळ नफा आपला प्रॉफिट. तर आज काय आपण एवढं एक्सेप्ट केलं नव्हतं, कारण शनिवारी सहसा धंदा होत नाही, शनिवार आणि रविवार. तर उद्या आहे रविवार आणि बघू उद्या जर जमलं तर पहाटे येऊ, नाहीतर उद्या सुट्टी करू, कारण भरपूर काम आहेत मित्रांनो. घरची घरची कामं केलीच पाहिजे, नाहीतर मग अवघड काम होईल. तर ठीक आहे, आपण भेटूया आपण नेक्स्ट टाइम. जर भेटलो तर उद्या सकाळी भेटू, नाहीतर डायरेक्ट सोमवारी भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.